एक मिनिट, एक मिनिट, वेट वेट वेट.
दादा खरंच झालंय.
हो, सिरियसली. अब
किती रागान चमचा आपटला. मॅडम कोलबी द्या ना, अर्धा डुकरा दिले, कधी द्या जीवाला लागला असेल. ढिगबा भात दिला बिचारे.
लाईट होते जरा.
गुलाबी साडी आणि
साडी नेसलेली, गुलाबी ड्रेस.
तर हॅलो एव्हरीवन, I hope तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. आणि आज काय आहे ग, आज काय आहे,
बारसा.
कोणचा?
बाबूचा.
हा, तर आज आमच्या बाबूचा बारसा आहे. तर म्हणून आज ब्लॉग घेतलाय मी.
चिकाचा.
तुम्हाला बोललेलो ब्लॉग घेणारच, तुमच्यासाठी ब्लॉग टाकणार दरवेळेला.
आणि हे बघ इथे काय लिहिलंय. इथे
आणि आज सरप्राईज पण आहे काहीतरी, तर लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा, ते तुम्हाला दाखवू आम्ही.
हे बघ इथे काय लिहिलंय.
का लिहिलंय?
चिका.
हा ग वहिनी, चिक्का लिहिलंय, पण त्याचं नाव सांगायचंच नाही आपल्याला, आहे का? लास्टपर्यंत ब्लॉग बघू दे, तेव्हा समजेल यांना नाव काय आहे बाबूचं. अं, चिका हिनी ठेवलंय, पण रात्री तुम्हाला खरं नाव समजेल.
चिका. नाही.
ग बस, तर सांगायचं नसतो. तर रात्री सगळं आहे कार्यक्रम, तर तेव्हा बघा तुम्ही आणि नाव काय ठेवणार आहे.
शब्बा.
आणि सगळीजण येणार आहेत. आणि झारा पण इकडेच आहे आणि दीदी पण इकडेच आले मेकअप करायला. आणि आता जरा चाललोय मी, तर समजेल तुम्हाला कुठे चाललोय. डायरेक्ट सरप्राईज आहे. आणि दोघं तिघं मित्र पण आहेत आपले, का त्यांनी आपल्याला म्हणजे बोलले,
दोघं ते तिघ नाही, डबल टिबल.
डबल टिबल नाही, पण दोघं तिघं मित्र आपल्याला बोलले पण का माझा मोबाईल घेऊन जा, पण ब्लॉग थांबू नको, जोपर्यंत तुझ्याकडे मोबाईल नाही तोपर्यंत माझा मोबाईल घेऊन जा, आणि जेव्हा मोबाईल येईल तेव्हा देऊन टाक, कधी पण येऊ दे.
दोघं तिघ नाही, डबल टिबल.
असे दोघं तिघं मित्र पण बोलले. तर जरा विचार केला ब्लॉग चालू ठेवायलाच लागतील, तर चला.
गुरुजी.
स्लोमो करेगा ना आपण.
<laughs> आमचा शेड झोपलाय आणि वॉचमॅन बघा कसा ऐक उठला. इबा बघते बघा कशी. एक मागे चल, लगे आली पुढे. तर चला गाईज, आपला व्लॉग नवीन मोबाईल मध्ये आता. आणि हे बघा यांची तयारी चालू आहे आता आणि फोटोशूटसाठी पण आले तिघ जण. तर बाबूचं शूटचं पण जरा चालू आहे.
दादू, इथे इथे हात लावून बघ,
कपडे इकडे कुठे इथे लॉक एवढा मऊ झालाय. ऐक
सॉफ्ट सॉफ्ट झाला ना,
हा ना, हे बघा.
कारण की मी फेस वॉश.
आई ग, चांगला आहे धूम होतो ह्यो. तर चला आता बाबूचा शूट चालू आहे, बघूया कसं होतोय पहिले.
आणि मी कशी बोलते, मी कशी बोलते?
तू घाण होते चल. काय बोलली काय बोलली काय बोलली?
नाही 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 नाही.
मग मारल्यावर सगळे मला बोलतात. हट बोलते हट बोलते. खरं खरं
सोन्याची नादा नाला बाय जाया बाय जाया गार बघते पियर मोठे काय.
हे बघा भटकते इथे आणि यांचं चालू आहे जरा. इकडे बघ, लाईट कमी आहे का? झाशीची राणी तुला कधी लावणार आहे? लावली? अरे हा रे, जाताना आता पाणी टाक जरासा. तर चला काय झालोय मस्त रेडी, कुर्ता बिर्ता घालून. कुर्ता कसा आहे? लांबून डिझाईन दिसत नाही ना म्हणून जवळ आलाय. तर चला इथं नीट नाही दिसत आहे, खाली गेल्यावर दाखवतो एकदा. आता बाबूचा फोटोशूट चालू आहे ते पण दाखवतो. चला
या स्माईल सचिश, बिग स्माईल. थांबा, थोडी मान टर्न करा तुझी.
ले कडक.
आणि नाही, तुमच्या हात कुठे इथे? हां, परफेक्ट. तुम्ही बघा, थोडंसं वेट, परफेक्ट. लाईट घेऊ. छान. ताई, तुम्ही दादांना बघून हसा आता.
बघा आपल्या पोरी बघा कशा गुलाबी साडी आणि
साडी नेसलेली, गुलाबी ड्रेस, ड्रेस आहे, ड्रेस.
आणि ड्रेस आहे का यांचा मेकअप बघा.
हे गोणी
आताची अजून तयारी बाकी आहे आणि आपलं तर झालंय. आई ग एवढा भारी असंच घेऊ का दाखव.
पप्पी घेऊ का? हम्म, घेऊ.
हे बघा किती लिपस्टिक लावले. चल तिथे फोटो काढतायत, चल थोडीशी ही
मग किती थोडीशी आहे.
तीन लिपस्टिक लावल्या.
धब्बा येईल धब्बा यांचा बघा.
या, छान.
<laughs> ग ग ये आपण आपण दोघं काढू चल फोटो मस्त कडळवाला.
अरे मला तिकडे यायचं, ती सोडित नाही. इकडे बघ ना, ती सोडित नाही ते.
कुठे काय ग? <laughs> हिला आता दिसलं ना मी. आई ससा आहे हो.
मस्त वाटतं वर.
कुठला? अरे वर्क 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 साधा काम नाही.
बरं गेला.
खरं गेला मेकअप गेला वरचा.
नाही रे बाबा,
खरं गेलाय, खरं गेलाय.
दादा इकडं बरं भरून घे. एक मिनिट, एक मिनिट, एक minute, wait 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 wait.
टच नका करू आता.
Touch नाही करता कसं होतंय?
Call देतो, कॉल देतो, कॉल देतो.
मेकअप गेला, गेला मेकअप डोक्यावरचा.
थ्री three
eight to Doraemon कर.
three
थांबा ना आता.
three two one. एक दुसऱ्याला पहा, एक दुसऱ्याला पहा.
सरळ का?
बघा एक मिनिट, बघा एक मिनिट, एक मिनिट बघा, आमच्याकडे नको.
ऐ ग,
इकडे.
टकल्या टिकली आली बघ कशी काली काली.
बापरे. खरंच झालंय दादा, खरंच झालंय.
अरे खरं गेलाय.
हो सिरियसली. हा बघ, आम्ही कसं खोटं बोलतोय मला नम्रता ताईला बोलवलं मी.
आई ग, आई ग.
ती गेली.
थांब फोन करू.
बोलो लवकर, तिला फोन करून बोलो लवकर, खरंच बोलो.
हाय माझ्याकडे ती वाली लावते मी.
नाही नाही, ओके यार, टेन्शन नाही.
हा मला आता टेन्शन द्यायला आपण एक
मस्ती करताय तुम्ही.
अजून पुढे, अजून थोडं पुढे.
उठलाय तो बघा. बाबूचे कपडे बघा, जा धोती. झोप झोप हो, डोक्याला हात लाव मग झोपल तो.
लाईट होते जरा. हां परफेक्ट. Yes ready मोहन.
फोटो काढायचा आहे का?
सिंगल काढतो ना, सिंगल आहे काय
हा, त्याच्यामध्ये फोटो काढायचा आहे का? सिंगल काढ.
याच्यामध्ये? काढू एक. हा मोबाईल मध्ये बघू.
विषय काढा मस्त.
विषय खोल, पृथ्वी गोल.
Light close.
हाशी करा बाबा, हाशी
Main
कसा
करा.
फोटोशूट.
हसतो, कसा
Yes.
करा ना.
हसतो तुझा हसतो
हास हास हास
हा सोनू कसा हसतो तू?
हसतो अक्क
शंपू
कुठे कुठे बाबू?
अक्क.
दोघं पप्पी घ्या बाबा बाबा.
झाला बाबू झाला.
थांब थांब थांब, त्याला टेक्स्ट करतो, थांब.
चला आठ नाही
नाही.
चंदा है तू मेरा. पुढे काय?
सूरज तू बोल.
सूरजला मध्येच आणू नको.
आणि कोण?
सांग लवकर कोण भारी दिसतोय. असं ठीक आहे, लक्षात ठेवा का कोण भारी दिसतोय. ये मजबुरी मजबुरी आहे, मजबुरी आहे, बोलायला लागतंय. ती तुझ्या टीम मध्ये आहे काय? ठीक आहे.
ओके, काव्याने माझी टीम सोडली ना. ठीक आहे ठीक आहे, बोला.
आओ घ्या.
आओ घ्या घ्या.
बाय.
दादा परत, दादा परत.
तेरे को इज्जत नहीं है समाज में, चल तू मेरे पीछे आ चल.
चल ना, मी घालू.
तुझी विनायक मालीवाली व्हिडिओ बनवायला लागेल, शेख माणूसची व्हिडिओ बनवायला लागेल तुझी.
हे फोटो काढ, फोटो घे. आई ना बोलवायचं ना. बघा इथं चिकन आहे, कोलबे आहेत, पण भावाला आमरस आवडतो का?
हा बोला वहिनी बोला.
कारण काय?
काय नाही, दाम ना पडला बा
कारण काय देतो सांग. <laughs> अरे कारण काय देतो सांग.
कारण दाम पडला दाम
कारण तुला माहिती आहे का?
हो चाल चाल.
ते मला गेले आणि अंगावर पडला.
हे बाबा दे रे नवीन कपड्याला.
अंगावर ना कपड्यावर.
<laughs> यो का ते खातोय?
काही वाईट अवस्था आहे रे बिचारी. म्हटलं असावा ना आपलं पण मुलं कुठं
तुम्हाला माहित आहे का काय झालं?
काय आला?
तो आमरस का खातोय?
हा ते झालं ना त्याला.
त्यांच्या देवाला चालत नाही, त्यांची कुलदेवाला अमृत दाखवायला लागते.
ए प्लीज
हे आक्या नाही ठीक आहे म्हणते तीनशे रुपये काव देशील तिथे सांग.
देतो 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 देतो.
तीनशे दे ना बाबा.
तीनशे ठेवू नको
गाई यांनी माझे तीनशे रुपये घेतलेत, अजून देत नाही. तुझे पण ठेवलेत का तीनशे?
अंगावर नका ना ठेवू. बरेच रे बरेच रे तीनशे देशील ना?
बरेच वेळा.
माझे रिचार्ज कर माझी
सूरज तुझे ठेवलेत का तीनशे रुपये? याने तीनशे रुपये ठेवलेत का?
विचार तर मार.
रिचार्ज तरी कर रे बिचारे.
चला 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 तिकडे चल ना.
किती दिवस फोन मध्ये रिचार्ज नाही.
ऐक निघेल निघेल बाहेर.
जिम जिमची ए आता जिम, अरे जिमची आले आता झोड घेतो नुसती.
सूरजला नुसतं कॉल बॅक द्या,
सूरज घे ना कोलव्या,
डाईट जाईल माझा. हे थोडी
ए घे ना.
त्याला नुसतं कॉल बॅक दे.
बघ ना इथं कुठे ठेवलं ना का कोलंबीला ठेवले.
काय वाढायला
बोला मी माग आहे ना.
ए भाई डबे भरून ने बाबा, नावं ठेवू नको, डबे भरून देतो.
हे बघ, याच्यात पण कोलबी, याच्यात पण कोलबी म्हणून
मग यो नको यो द्या, यो स्वस्त वाटतो मला.
याच्यात पण कोलबी आहे.
यो कोलंबी नाही जास्त.
किती रागान चमचा आपटला. मॅडम कोलबी द्या ना, अर्धा डुकरा दिले, कधी द्या जीवाला लागला असेल. डिगबा भात दिला बिचारे.
चला गाईज गुड नाईट, झोपतो जाऊन. काय
टॉमी जेंट्स,
टॉमी जेन्स.
टॉमी
आणि हे लेडीज कुठे? टॉमी
लेडीज डबा पुढे.
घ्या
ए टॉमी जेन्स.
टॉमी जेंट्स
टॉमी जीन्स सोड, कोलब्या कशा खायला सांगितलं?
नाही रे बाबा, लोकला टकला मना लोक घरात सांगायला येतात, तर तू काही बोलतोय बोलतो. हा सूरज काय सोची का? ऐ पाण्यात बुरून खा, मुलुपाट मुलुपाट तर धुवून खा, घसून खा साबणी.
अरे
नाही मा- मी जेवत नाही ना.
उपास आहे त्याचा.
नाही, मी उसा रस आणि सलाड. नाही नाही नाही, खाला सलाड खाला का चाललो. नाही नाही, तुम्ही बघला का ना? जेवलोच ना तर दिसला कसा? डिस्कवरी हो बघला. नाही नाही, जेवलं जेवत नाही बाय. आमच्या देवाला जाताना.
त्याने स्टार्टर दाबून घालाय. नाही मॅगी रे, नाही मॅगी पाहिजे का?
शेवभाजी.
शेव भाजी का? गुलाबी म्हणून घेत खात नाही.
नाही, मी खातोय.
ब्लॉग चालू आहे, अजून खायचं आहे मग काय.
मी काय व्हायरल होते.
ए मॅगी खा,
मटण या खाते का?
ए मॅगी घे ना,
खीर कुर्मा आहे, खीर कुर्मा.
पिंक वाली मॅगी. तर चला काय जस्ट घरी आलोय आणि हा व्लॉग इथंच एंड करूया आपण आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि लवकरच आम्ही नवी मुंबईला पण जाणार आहे. अं, काय ते असतात ते गेम गेम म्हणजे पाळणे असतात ते, त्याच्यामध्ये मजा करायला. तर बघूया कधी प्लॅन होतोय तो. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.